या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
निष्ठावंत लोककल्याण तालीमच्या वतीने हिंदुश्री चौकेश नगर भाग 2 येथे शिवजन्मोत्सव 2025 नूतन पदाधिकारी निवड बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस भरभरून शिवभक्तांनी उपस्थिती दाखवली व जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेत मंडळाचे नवीन लोगो ओपनिंग सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व या दरम्यान 2025चे नूतन पदाधिकारी निवडण्यात आले. उत्सवाध्यक्षपदी अरबाज शेख, उपाध्यक्ष आदर्श माने, कार्याध्यक्ष रोहित लोंढे, खजिनदार सौरभ मोरे, सचिव निरंजन भगत, मिरवणूक प्रमुख रोहित नगरे, सौरभ कदम, हर्षवर्धन गायकवाड यांची निवड करण्यात आली व सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. मंडळाच्या वतीने 19 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य लेझिम ताफा मिरवणूक आहे असे कळवण्यात आले. मंडळाचे संस्थापक हिंदुश्री प्रतीक माने व अध्यक्ष धनराज गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली व या दरम्यान प्रमुख उपस्थिती मंडळाचे मार्गदर्शक केशव रामहरी माने, महादेव अण्णा गवळी, प्रकाशजी लाटे, अध्यक्ष वासुदेव घोरपडे, सुधीर ठाकूर, राजू कसबे, भाऊसाहेब सोनवणे, दहशत ग्रुप संस्थापक गोटूबॉस गायकवाड, SR group संस्थापक उमरभाईजी शेख, रितेशदादा गायकवाड, धर्मा बॉस गायकवाड, अभिषेक पैलवान जावळे, SB group संस्थापक अनिकेत भोसले, साकेत ग्रुप अध्यक्ष विवेक कसबे यांची उपस्थिती होती.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.